चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संघाच्या संदर्भातील सरकारच्या निर्णयाला उच्च न्यायालयाची स्थगिती. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारने गेल्या काही काळापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरोधात कठोर भूमिका घेतलेली आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी आणि सरकारी मालमत्तांमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अधिकाऱ्यांची पूर्वसंमती घेणे आवश्यक असल्याचेही आदेश प्रसिद्ध केले होते. दरम्यान, या प्रकरणी कर्नाटक उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठाने काँग्रेस सरकारने घेतलेल्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र आणि कर्नाटक सरकारमधील मंत्री प्रियांक खरगे यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र लिहून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सार्वजनिक ठिकाणी आणि सरकारी परिसरात होणाऱ्या कार्यक्रमांवर निर्बंध आणण्याची मागणी केली होती. त्यानंतर कर्नाटक सरकारने हा निर्णय घेतला होता. दरम्यान, या प्रकरणी न्यायमूर्ती एम नागप्रसन्ना यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने हा अंतरिम आदेश दिला आहे. एका बिगरशासकीय संघटनेने या संदर्भात याचिका दाखल केली होती. तसेच 10हून अधिक व्यक्तींना एकत्र येण्यास बेकायदेशीर मानणारा मोर्चा आणि सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अधिकाऱ्यांची परवानगी घेणे अनिवार्य करणारा हा आदेश बेकायदेशीर आहे, असे याचिकाकर्त्यांनी म्हटले होते. त्यानंतर कोर्टाने सदर आदेशाला अंतरिम स्थगिती दिली आहे. त्यामुळे आता सरकारवर नामुष्की ओढवली आहे. विमान निर्मितीच्या क्षेत्रात भारताचा रशियाशी मोठा करार. एकीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून भारतावर अनेक कर लादले जात आहेत. रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे भारतावर हे कर लादल्या जात असल्याचे सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे आता भारताने रशियासोबत आपले संबंध अधिक दृढ करण्यासाठी पाऊल उचलले आहे. भारताने रशियासोबत विमान निर्मिती क्षेत्रात ऐतिहासिक करार केला आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि Russian company United aircraft corporation यांनी मॉस्को येथे सुखोई सुपरजेट या नागरी विमानाच्या निर्मितीसाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे.
हा करार मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या मोहिमांसाठी एक मोठा टप्पा ठरणार आहे. आता भारतात सुखोई विमान जेट निर्मितीचा विशेष अधिकार मिळाला असून यामुळे देशात नागरी विमान क्षेत्रात मोठी झेप अपेक्षित आहे. पोलिसांच्या नोटिशीला कायदेशीर उत्तर देण्याचा निर्धार. कर्नाटक राज्योत्सवाच्या तोंडावर मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या तीन नेत्यांना पोलिसांनी नोटिसा बजावल्या आहेत. माजी आमदार मनोहर किणेकर, प्रकाश मरगाळे व मालोजीराव अष्टेकर यांना पोलिसांनी बजावलेल्या खबरदारीच्या नोटिशीवरून मराठी जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्याचबरोबर या नोटिशीला आता कायदेशीर उत्तर देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. तसेच दडपशाही कितीही झाली तरी 1 नोव्हेंबर रोजी काळ्या दिनाची सायकल फेरी निघणारच, असा ठाम निर्धारही व्यक्त करण्यात आला आहे. मार्केट पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांनी या संदर्भात समिती नेत्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी संभाजी उद्यानातून सायकल फेरी व आंदोलन करण्याच्या तयारीत कार्यकर्ते असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. यापूर्वी देखील या रॅलीला परवानगी नाकारून देखील सुरक्षा नियमांचे उल्लंघन करून रॅली काढण्यात आली होती. त्यामुळे त्यांना आता नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या संदर्भातील आता आपण कायदेशीर लढाई लढणार आहोत, अशी माहिती वकील ॲडव्होकेट महेश बिर्जे यांच्यासह प्रकाश मरगाळे, माजी आमदार मनोहर किणेकर, माजी महापौर मालोजीराव अष्टेकर आणि रणजित चव्हाण पाटील आदी समिती नेत्यांनी दिली आहे. काळ्या दिनाची सायकल फेरी यशस्वी करण्याचा युवा समितीचा निर्धार. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीची महत्त्वपूर्ण बैठक मंगळवारी सायंकाळी पार पडली. युवा समिती कार्यालय, कावळे संकुल, टिळकवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या या सभेमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. तसेच येत्या दिनांक 1 नोव्हेंबर रोजी निघणाऱ्या सायकल फेरीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार करण्यात आला. तसेच काळा दिन यशस्वी करण्याचा निर्धार देखील करण्यात आला. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले विचार मांडले. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने देण्यात आलेल्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी युवा समिती सदैव सज्ज राहील, असे विचार अंकुश केसरकर यांनी व्यक्त केले.
या मोटरसायकल फेरीमध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यासाठी आपण सोशल मीडिया असू देत किंवा आपापल्या गल्ली वाड्यांमधून असू देत, आपण जागृती केली पाहिजे. ही जागृती करत असताना प्रत्येकाने भान राखलं पाहिजे की कुठेही प्रक्षोभक न लिहिता आपण आपली बाजू कशी योग्य आहे आणि न्यायी, आमची मागणी कशी न्यायी आहे हे सांगण्याचा प्रयत्न.
दरबार गल्लीतील अतिक्रमणे हटविली.
दसरा दिवाळी सण संपल्यानंतर रहदारी पोलिसांनी आता बाजारपेठेतील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. सर्वप्रथम पांगुळ गल्लीत ही मोहीम राबवल्यानंतर दरबार गल्ली परिसरातील अतिक्रमणे देखील हटवण्यात आली. विविध प्रकारच्या गाड्या, खाद्यपदार्थांची दुकाने तसेच मोठे मोठे होर्डिंग्स हे सर्व हटवण्यात आले. काही जणांनी रस्त्यांवरच टेबल तसेच बाकडे घेऊन व्यवसाय थाटला होता, असे व्यवसाय देखील हटवण्यात आले. कापड व्यापारी संघटनेचा अधिकार ग्रहण समारंभ संपन्न. उत्तर कर्नाटकातील सर्वात मोठ्या कपडा, हातमाग आणि रेशीम व्यवसायाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या बेळगाव कापड व्यापारी संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सतीश तेंडुलकर यांची संघाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात माजी अध्यक्ष हेमेंद्र पोरवाल यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष सतीश तेंडुलकर यांच्याकडे पदभार सोपवला. निवडून आलेल्या इतर पदाधिकाऱ्यांची यादी खालीलप्रमाणे: सतीश तेंडुलकर अध्यक्ष, मुकेश संघवी मानद उपाध्यक्ष, राजू पालीवाला मानद उपाध्यक्ष, मुकेश खोडा मानद सचिव, कमलेश खोडा मानद सहसचिव, लालचंद छापरू मानद कोषाध्यक्ष, निलेश जैन मानद सहकोषाध्यक्ष. या बैठकीत बोलताना सतीश तेंडुलकर यांनी बेळगावातील कपडा उद्योगाच्या संदर्भात आपले विचार मांडले. तसेच येथील उद्योगाच्या समस्या निवारणासाठी संघटितपणे प्रयत्न करण्याबाबत आश्वासन दिले. अगरबत्ती व्यवसायाच्या नावाखाली फसवणूक झालेल्या महिला प्रतिनिधींचे प्रशासनाला निवेदन. घर बसल्या रोजगार देण्याचे आमिष दाखवत हजारो महिलांची सुमारे 2 कोटी रुपयांची फसवणूक करण्याचे प्रकरण शहरात उघडकीस आले आहे. या संदर्भातील आरोपी महाराष्ट्रातील असून सध्या फरार झाला आहे. या घटनेविरोधात फसवणुकीला बळी पडलेल्या महिलांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन निषेध नोंदविला. तसेच संबंधित व्यक्तीवर तातडीने कारवाईची मागणी केली. महाराष्ट्रातील सोलापूर येथील दादासाहेब कोळेकर या व्यक्तीने स्वतःचे नाव अजय पाटील असे खोटे सांगून जिल्ह्यातील हजारो महिलांना फसवले आहे. त्याने एक उद्योग समूह स्थापन करून घरबसल्या अगरबत्ती पॅकिंगचे काम मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या योजनेसाठी प्रत्येकीकडून 2500 ते 5000 रुपये नोंदणी शुल्क म्हणून घेतले जात होते. या सर्व महिलांची फसवणूक झाल्याची माहिती पोलीस अधिकारी तसेच प्रशासनाला देण्यात आली. तसेच या संदर्भात संबंधिताला अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली. यावेळी श्रीराम सेना हिंदुस्थानचे संघटक रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. तसेच झालेल्या फसवणुकीची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी, तसेच यापुढे देखील अशा पद्धतीच्या फसवणुकीबाबत कठोर पावले उचलावीत, अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली.
BK model हायस्कूलला आमदार राजू सेठ यांची भेट. बेळगाव एज्युकेशन सोसायटीच्या BK model हायस्कूलचा शतक महोत्सव कार्यक्रम दिनांक 20 ते 25 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजित केला जाणार आहे. या संदर्भात पूर्वतयारीची चर्चा करण्यासाठी आमदार आसिफ राजू सेठ यांनी शाळेला भेट दिली. त्यांनी आपल्या परीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. प्रारंभी संस्थेच्या वतीने अध्यक्ष अविनाश पोद्दार व सचिव श्रीनिवास शिवणगी यांनी त्यांचे स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमप्रसंगी संस्थेचे सर्व मुख्याध्यापक तसेच पदाधिकारी, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. आमदार राजू सेठ यांनी शाळेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले, तसेच कार्यक्रमाबद्दल संस्थेला शुभेच्छाही व्यक्त केल्या. भरधाव वेगातील वाहनाने चिरडल्याने वृद्ध जागीच ठार. कोल्हापूर सर्कलजवळ आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. यामध्ये एक वृद्ध व्यक्ती जागीच ठार झाली. रस्ता ओलांडत असताना बिम्सच्या दिशेने भरधाव वेगाने आलेल्या एका वाहनाने त्यांना धडक दिली. त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचे CCTV footage देखील उपलब्ध झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच उत्तर वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.